नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U academy. माझं नाव उदय व आज मी नेहमीप्रमाणे एक गणिताचा महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलोय. तो अशा प्रकारे बघा, चार वर्षापूर्वीचे ए व बी चे गुणोत्तर तीनास चार होते. ए, बी व सी च्या वयाची सरासरी सव्वीस वर्षे आहे. सी हा बी पेक्षा अकरा वर्षाने लहान आहे, तर बी चे वय किती? याचा ऑप्शन आहे तेहतीस, बत्तीस, एक्केचाळीस आणि तीस. आता हा प्रश्न बोर्डवर सोडवून दाखवतो. ठीक आहे, चला मग बोर्डकडे वळूया. बघा मित्रांनो, प्रश्न आपण बोर्डवर लिहिलेला आहे, पुन्हा एकदा रिपीट करून घेऊ. चार वर्षांपूर्वीचे ए व बी चे गुणोत्तर तीन चार होते. चार वर्षापूर्वी ए व बी च्या वयाचे गुणोत्तर दिले तीनास चार. ए, बी व सी च्या वयाची सरासरी सव्वीस आहे, म्हणजे आज ए, बी आणि सी च्या वयाची सरासरी सव्वीस दिलेली आहे. व सी हा बी पेक्षा अकरा वर्षांनी लहान आहे, तर बी चे वय किती? आता इथे कंडिशन दिलेली आहे चार वर्षापूर्वीची आणि आजची. ठीक आहे, त्याच्यानंतर बी आणि सी मधला फरक दिलेला आहे. आता मी चार वर्षांपूर्वीचे लिहून घेऊ. बघा या ठिकाणी लिहिलंय चार वर्षांपूर्वी ए आणि बी ची वयाची सरासरी, मग तीन आणि चार दिलेली, म्हणजे आपण काय करू मग त्याला व्हेरिएबल लावून देऊ, तीन एक्स आणि चार एक्स. ठीक आहे, या ठिकाणी लिहितो मी तीन एक्स आणि चार एक्स येणार. ठीक आहे, मग आता हे झालं चार वर्षापूर्वी, पण आज काय होईल मग चार वर्ष वाढून जातील त्याच्यामध्ये. मग आता हा तीन एक्स होता, मग तीन एक्सच्या ऐवजी काय होईल तीन एक्स अधिक चार होऊन जाईल, म्हणजे आजचं वय झालं. तसंच बीचं पण काय होईल मग चार एक्स अधिक चार होईल. ठीक आहे, म्हणजे मग हे झालं आजचं वय. मग आता काय म्हटलेलं आहे की ए, बी आणि सी च्या वयाची सरासरी दिलेली सव्वीस वर्ष आलेली आहे, पण याच्यामध्ये सी च काहीच सांगितलेलं नाही. मग त्यांनी डायरेक्ट कंडिशन दिली की सी हा बी पेक्षा अकरा वर्षांनी लहान आहे. आता सी कसा शोधायचा आपल्याला? आता बघा मी सी जर शोधला तर इथं बी चे रिलेशन दिलेलं आहे त्याचं, मग बी फक्त इक्वेशन मध्ये दिलेला आहे. कसा बघा, मग बी दिलेला आहे चार एक्स अधिक चार दिलेला आहे. ठीक आहे, हा झाला बी, पण याच्यापासून अकरा वर्षांनी लहान दाखवायचा आहे सी ला. मग आता सी काय येईल, मग C is equal to B लिहू चार एक्स अधिक चार, हा झाला बी, आणि वजा अकरा करायचे याच्यातनं, वजा अकरा केले तर काय होईल मग हा सी होऊन जाईल. ठीक आहे, कारण त्याच्यापेक्षा तो अकरा वर्षांनी लहान आहे. हे झालं सी चं इक्वेशन. आता सी चं इक्वेशन लिहून घेतलेलं आहे. आता मी काय करतो सरासरी दाखवतो, म्हणजे ए अधिक बी अधिक सी भागिले तीन बरोबर सव्वीस येईल. मी मी काय करतो ए चं इक्वेशन लिहितो अगोदर. ए काय आहे मग थ्री एक्स प्लस फोर, हा झाला ए अधिक आता बी लिहू. बी काय असणार आहे? चार एक्स अधिक चार. ठीक आहे, हा ए हा बी. आता हे सी चे इक्वेशन, हे बघा सी चे इक्वेशन बनवलं आहे. काय येईल मग? चार एक्स अधिक चार वजा अकरा, हा झाला सी. आता या तिघांची सरासरी सांगितली, म्हणजे बेरीज करायची आणि भागिले किती संख्या आहेत मग एक, दोन आणि तीन, तर भागाकार करायचा तीन आणि बरोबर किती यायला पाहिजे सरासरी. मग सरासरी आधीच दिली त्यांनी सव्वीस आलेली आहे. ठीक आहे, आता ही सव्वीस आलेली, मग इथं काय करू आपण आता, हा जो तीन आहे हा भागिले इकडे गेल्यावर काय गुणाकार होईल, मग तीन गुणिले सव्वीस होईल अठ्याहत्तर. ठीक आहे, इक्वल्स टू मध्ये येईल अठ्याहत्तर. पण इथं आपल्याला काय करावं लागेल, एक्स ची किंमत मोजायची. किती एक्स आले, तीन एक्स, चार एक्स, सात एक्स अधिक चार एक्स अकरा एक्स येतील. इथं किती येईल मग अकरा एक्स येणार. आता बघा संख्या दिलेल्या आहेत, इथं चार अधिक चार अधिक चार म्हणजे चार त्रिक बारा येईल, मग अधिक बारा असे येईल. आणि त्याच्यानंतर वजावाली संख्या एक झाली अकरा वजा अकरा बरोबर. आता या ठिकाणी तीन गुणिले सव्वीस केल्यावर काय होईल मग अठ्याहत्तर. ठीक आहे, आता बघा मग इथं काय होईल, अकरा एक्स तर काहीच होणार नाही, तो जसा तसा लिहावा लागेल. मग इथं बारा वजा अकरा केल्यावर एक येईल, मग अधिकचा एक बरोबर येईल इथं अठ्याहत्तर. आता बघा अकरा एक्स आहे, हा एक अधिक इकडे गेल्यावर वजा होऊन जाईल, मग इथं काय राहील मग फक्त अकरा एक्स आणि इकडं हा एक इकडनं वजा होईल, मग काय होईल इथं सत्याहत्तर उरणार फक्त. ठीक आहे, मग आता बघा अकरा एक्स आणि सत्याहत्तर दिलाय, तर मग अकरा आणि एक्सच्या मध्ये गुणाकाराचे चिन्ह आहे, मग हा अकरा त्या साईडला गेल्यावर भाग होईल, मग इथं फक्त एक्स उरणार आहे, एक्स मग सत्याहत्तर भागिले अकरा होईल. मग इथून काय निघणार, एक्स ची किंमत निघेल. मग इथं लिहितो मी एक्स बरोबर राहील सात, एक्स बरोबर काय राहील मग सात. आता मी एक्स ची किंमत काढली, आता यावर याच्यावर आपण ए बी आणि सी ची किंमत काढू शकतो. मग त्यांनी काय विचारलंय की बी चे वय किती, मग आजचे वय किती, चार एक्स अधिक चार. मग बी चे इक्वेशन काय येईल, चार एक्स अधिक चार. आता याच्यात किमती टाकायच्या आहे, मग चार गुणिले एक्स आहे म्हणजे एक्स ची किंमत सात आहे, मग चार गुणिले सात अधिक चार काय होईल मग सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस अधिक चार, मग अठ्ठावीस अधिक चार होतात बत्तीस. काय होईल मग बत्तीस. मग याचा अर्थ बीचं वय आलेलं आहे बत्तीस. आता आपण प्रश्नावर जाऊ आणि बत्तीस या ऑप्शनवर क्लिक करू. ठीक आहे.
आपण प्रश्नावर परत आलेलो आहे आणि आपण उत्तर शोधलेलं होतं बत्तीस वर्षे. मग बीचे बत्तीस वर्षे वय, मी बत्तीस वर क्लिक करतो. बघा मित्रांनो, आपलं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. धन्यवाद.